नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आले आहे इंदापूर येथे. शिवाजीभाऊ वाघमोडेंकडे आलेलो आहे. त्यांचा हा पेरू बाग आहे. तर पूर्ण आपलं फोनवरती त्यांना बऱ्यापैकी मार्गदर्शन चालू असतंय. तुम्ही बघा, आता ही एवढी अशी प्रचंड अशी सेटिंग झालेली आहे एकदम. तर आपण त्यांच्यासोबतही बोलूया. नमस्कार सेठ.
नमस्कार.
काय आहे सर आपला परिचय?
सर, माझं नाव तानाजी वाघमोडे आणि सर मी शिवाजी वाघमोडे यांचा थोरला धाकला बंधुराज आहे. त्यांना काही कारणास्तव सर बाहेर जावं लागल्यामुळं ती भेट नाही झाली सर.
ओके. ओके. आता किती वर्षाचं रान झालं आहे सर आपलं?
हा सर प्लॉट चौथ्या ह्याचा आहे सर, पिकाचा.
चौथ्या. आता किती वर्षाचं आहे?
वर्षाचा म्हणजे 4 वर्षाचा पूर्ण झाला सर कंप्लीट.
4 वर्षाचं पूर्ण झालं काय?
हां
सेटिंग वगैरे ते एकदम जबरदस्त झाली. काय जादू केली सर?
सर, ही सगळं आपल्या मार्गदर्शनाखाली चालू आहे ना sir.
Okay, thank you sir. आता एवढा फोनवरती तुमचं चालू असतंय, म्हणजे तुम्ही एवढा खर्च करून समाधानी आहे का सर?
हो, येस सर, खूप समाधानी आहे सर.
हां, कारण काय होतं, या प्लॉटला बी तुम्ही बघू शकता आपण, एकदम अशी सुंदर सेटिंगच सेटिंग आहे, सेटिंगच सेटिंग आहे. म्हणजे आल्यासारखं त्यांचं कंटिन्यू आता वर्षापासून फोनवर बोलणं चालू असतंय. त्यांनी आपण सांगितल्याच्या हिशोबाने आंतरपीक म्हणून सावली म्हणून त्यांनी बाजरी पिकाचं नियोजन केलं. आता ही बाजरी टाकून किती महिने झाले सर?
सर, हे माझं बाजरी टाकून 1.5 महिना झाले. ह्याच्या अगोदर एक कापणी झालेली आहे सर आणि कापून बेडवरती.
बेडवरतीच टाकलेले आहे बघा, या अगोदरची कापणी करून बेडवरतीच टाकलेली आहे त्यांनी. आणि कसं काय याचा काही फरक जाणवला का सर तुम्हाला?
हां हो सर, 100%.
म्हणजे काय
टेम्परेचरसाठी सर खूप हे आहे, उपयुक्त आहे सर.
उपयुक्त आहे? ओके. आणि अजून म्हणजे बाकी तुम्हाला निमॅटोडची वगैरे काही अडचण सर?
सर काहीच नाही सर, आपण दिलेल्याप्रमाणे सर आपल्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रूट मॅजिक आणि लिमेटोड सर, त्याच्यामुळं सर कुठं लिमेटोड हा असा जाणवतच नाही सर.
ओके, बरोबर. आणि आता एवढे मागच्या सीझनला पण अशी सेटिंग होती का नाही, असं ह्या वेळेसच जाणवतं आहे अगोदर?
नाही सर, ह्या वेळेसच जाणवत आहे, कारण पाठीमागच्या सीझनला थोडीशी डेफिशियन्सी जाणवत होती सर.
ओके. बाकी अजून काय म्हणाल सर पेरू पिकाबद्दल?
सर शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की सर लिमॅटोडवरती खूप लक्ष देणं फार गरजेचं आहे सर.
ओके,
आणि ह्या पेरू फळजातीच्या वाहनाला सर एकच असा आजार आहे की तो लिमॅटोड.
बरोबर
ह्याच्यावर सर 100% शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे.
बरोबर. आणि अजून इथं आपले किती झाडं आहे सर?
सर इथं 1700 आहेत, इथं 1.5 एकर आहे आणि एक 1300 झाडाचा प्लॉट आहे सर अजून.
ओके ओके.
आपल्याला तिथं पण सर विजिट करायचं.
आणि हे किती बाय किती लागवड केलेली आहे सर?
हे 10 बाय सर 5 वर लागवड केलेली.
10 बाय 5वर आहे का?
हां, येस सर.
ओके. एकदम सुंदर असा प्लॉट आहे. Thank you sir, तुम्ही एवढा लांब म्हणजे लांबून एवढं फोनवरती तुमचं सगळं फॉलोअप चालू असतं आहे आणि कंटिन्यू फोन म्हणजे फोन सुरू असतो, सर हे स्प्रे झाला आहे, हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, कंटिन्यू म्हणजे फॉलोअप घेऊन. आता टेम्परेचरच्या हिशोबाने बघा, एवढं फळ आहे, अजिबात गळ नाही, ड्रॉपिंग नाही. म्हणजे हेच टेम्परेचर. आता भरपूर जणांचे फोन येत राहतात, साहेब टेम्परेचर खूप गळ होते, खूप गळ होते. मग टेम्परेचरसाठी आपण काही करतच नाही. मग साहजिक आहे, याला 30च्या पुढं तापमान गेलं, 35च्या पुढं तापमान गेलं का गळ ही होते म्हणजे होते. मग त्या गळीसाठी आपण कामकाज केलं पाहिजे, त्याला गारवा मेंटेन झाला पाहिजे. म्हणजे असं मग गळीचा एवढा विषय नाही बरं का, होणार ठीक आहे, नॅचरली 5-10% होणार. पण असं जर तुमचं एवढी सेटिंग राहिली, एवढा माल राहिला, ठीक आहे ना, 50% गळ होऊ द्या तरी माल भरपूर राहणार आहे.
100%.
आपल्याला ह्या फ्लॅशला 120 125 फळ पाहिजे सर, याच्यापेक्षा नाही पाहिजे.
हो सर.
आता याच्यावर डायरेक्ट 500-700 फळ आहे.
हो, बरोबर आहे.
मग ह्या हिशोबाने काम केलं पाहिजे. आता भरपूर शेतकऱ्यांना आपण हे एकदम जीव काढून गवत राहू द्या, नाही गवत ताक टाका, त्याच्या टाका, काय तुम्हाला हे करता येईल, गारवा करा, साड्या टाका लावल्या आहेत, सावली करायला लावली. आता इथं पण आपण सावली केली तर अजून जास्त फरक राहील.
बरोबर.
ह्या मधल्या पॅसेजमध्ये साड्या वगैरे टाकलं तर बेस्ट राहील बरं का सर.
हो सर.
मग त्या हिशोबाने
आणि सर एक बोलू इच्छितो की हे सर गारव्यासाठी उपयुक्त आहे हा बाजरी पीक सर.
हां, एकदम एकदम 100% गारवा होतो. हे का आता आपल्याला लक्षात येत आहे ना, गरम नाही होते, वरती एकदम टेम्परेचर खाली गार लागते, हा असा विषय.
हो, लक्षात येते सर. हो, खाली गार लागते, बरोबर आहे सर. हे तर आपल्या सगळं मार्गदर्शनाखाली झालंय सर.
ओके. आणि म्हणजे एकदम खूप चांगलं आहे. आता छाटणी करून किती महिने झालेत?
सर 4 फेब्रुवारीला पहिलं पाणी आहे.
ओके, एकदम सुंदर असा प्लॉट आहे सर. हे बघा, बघू शकतो आपण, एकदम चांगली, म्हणजे हे असं काही विषय नाही, प्रत्येक झाडाला एकदम सुपर, एकदम सुपर असं हे झालं आहे. ठीक आहे ना, होऊ द्या गळ उन्हाने, 50% गळ झाली तरी 50% माल जरी शिल्लक राहिला तरी खूप सारं फळ आहे. हे आपण ऑब्झर्वेशन करू शकतो, बघू शकतो. ठीक आहे सर, आल्यासारखं तुम्ही वेळ दिला, thank you, धन्यवाद.
sir तुम्हीच म्हणतो धन्यवाद सर, इतक्या लांबून भेट दिल्याबद्दल.
नाही आहे बघा, कंटिन्यू बऱ्यापैकी वर्षापासून शिवाजी भाऊंचं आणि आमचं बोलणं चालू होतं. म्हटलं एकदा तरी भेट घेऊया सरांची. कंटिन्यू पूर्ण फोटोवरती बघूनच फोनवरतीच चालू होतं की हे असा प्रॉब्लेम आहे, तसा प्रॉब्लेम आहे, हा स्प्रे झाला, तो स्प्रे झाला. मग आपण त्यांना लिहून पाठवतो, ठीक आहे, बरोबर चाललं आहे. आता हे बाजरीचं पण त्यांनी आंतरपीक केलेलं आहे, आपण बघू शकतो. एकदम म्हणजे सुपर, एकदम सुपर असं नियोजन केलेलं आहे. तरी ठीक आहे, thank you, धन्यवाद.
वेळ दिल्याबद्दल सर.